एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, तिसरीपासून ते पाचवीपर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा बुद्धिमत्ता या विषयातील घटक म्हणजे वर्गीकरण या घटकावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर याच्यामधील काही प्रश्न हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर या घटकातील पहिला जो प्रश्न आहे तो काय आहे, तर पुढील प्रत्येक गटात न बसणारा पर्याय शोधा अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत बघा मित्रांनो, तर चार पर्याय दिलेले आहेत. या चारही पर्यायामध्ये पहिला जो पर्याय आहे तो म्हणजे व्यास आहे, दुसरा आहे त्रिज्या, तिसरा आहे जीवा आणि चौथा आहे कर्ण. आता या ठिकाणी बघा, व्यास, त्रिज्या आणि जीवा हे सर्व तिन्ही घटक जर बघितले तर हे तिन्ही घटक मित्रांनो वर्तुळाचे आहेत. हे तिन्ही घटक वर्तुळाचे आहेत. मात्र कर्ण हा जो घटक आहे हा त्रिकोणाचा घटक आहे आणि म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा वेगळा पर्याय या उदाहरणामध्ये आपल्याला दिसून येतोय. याच्या पुढचं उदाहरण काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. बघा, चांदी, लोखंड, लाकूड आणि सोने. आता यामध्ये चांदी जे आहे हा काय आहे रे, तर हा धातू आहे. त्यानंतर लोखंड हा धातू आहे, सोने हा सुद्धा धातू आहे. म्हणजेच या ठिकाणी चांदी, लोखंड, सोने हे धातू आहेत. मात्र या ठिकाणी लाकूड हा एकमेव धातू नसलेला शब्द हा या ठिकाणी दिलेला आहे, म्हणून हा लाकूड हा पर्याय या ठिकाणी वेगळा येणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न काय आहे, ज्वारी, मका, मूंग आणि बाजरी. बघा, ज्वारी, मका, मूंग आणि बाजरी अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर यामध्ये ज्वारी, मका, बाजरी, ज्वारी, मका आणि बाजरी हे सर्व काय आहेत मित्रांनो, हे सर्व तृणधान्य आहेत. हे काय आहे, तृणधान्य आहे. मात्र मूंग हे काय आहे रे, तर मूंग हे कडधान्य आहे. बघा मित्रांनो, कडधान्य, कडधान्य, आणि त्यामुळे मूंग हा पर्याय काय आहे, तर मूंग हा पर्याय वेगळा आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न हा या ठिकाणी आपण पाहूया. बघा, गाढव, मेंढी, कोंबडा आणि उंट. आता याच्यामध्ये जर बघितले तर गाढव, गाढव काय आहे? गाढव हा प्राणी आहे. बघा, गाढव हा प्राणी आहे. मेंढी हा सुद्धा प्राणी आहे. मेंढी काय आहे, मेंढी सुद्धा प्राणी आहे. त्यानंतर उंट हा सुद्धा प्राणी आहे मित्रांनो. परंतु कोंबडा जो आहे हा कोंबडा मात्र पक्षी आहे. बघा, कोंबडा काय आहे, पक्षी आहे. म्हणून या दिलेल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 3 कोंबडा हे उत्तर किंवा हा पर्याय कसा असणार आहे, तर गटामध्ये न बसणारा असणार आहे. याच्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूयात. का पोपट, चिमणी, कबूतर आणि शेळी. आता पोपट हा काय आहे? पोपट हा पक्षी आहे. त्यानंतर चिमणी ही सुद्धा पक्षीच आहे. त्यानंतर कबूतर हा सुद्धा काय आहे मित्रांनो? हा सुद्धा पक्षीच आहे. मात्र शेळी हा प्राणी आहे. बघा, हा काय आहे? प्राणी आहे. म्हणून या ठिकाणी शेळी हा जो पर्याय आहे हा पर्याय काय असणार आहे? हा या गटामध्ये न बसणारा पर्याय असणार. याच्या पुढील प्रश्न किंवा याच्या पुढील पर्याय आपण पाहूयात. पालक, मेथी, वांगे, चाकवत. आता बघा बघा मित्रांनो, हे सर्व भाज्याच आहेत, पण पालक ही काय आहे? तर ही पालेभाजी आहे. पालक काय आहे? पालेभाजी आहे, पालेभाजी आहे. तसंच मेथी ही सुद्धा मित्रांनो पालेभाजी आहे. चाकवत ही सुद्धा पालेभाजीच आहे, पालेभाजीच आहे. मात्र या ठिकाणी हे जे वांग दिलेलं आहे हे मात्र काय आहे बघा, फळभाजी आहे. बघा, पालेभाजी आणि फळभाजी याच्यातलं अंतर आपल्याला माहित आहे. तर वांग हे फळभाजी आहे आणि बाकीची पालक, मेथी, चाकवत या तिन्ही पर्याय जे दिलेले आहेत हे सर्व पालेभाज्याचे दिलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी फळभाजी हा जो पर्याय आहे हा पर्याय वेगळा आहे मित्रांनो. याच्या पुढील पर्याय आपण या ठिकाणी पाहूयात. मोर, कोंबडी, वटवाघूळ आणि चिमणी. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोर, त्यानंतर कोंबडी आणि चिमणी ह्या काय करतात रे? तर ह्या अंडे घालतात. बघा काय करतात? अंडे घालतात, अंडे घालतात आणि पिलं उबवतात. ठीक आहे, म्हणून याला पक्षी म्हणायचं. काय म्हणायचं? म्हणून मोर, कोंबडी आणि चिमणी हे अंडज आहेत. ठीक आहे, हे काय आहेत? अंडज आहेत. मात्र वटवाघळ जो आहे, वटवाघळ, वटवाघूळ हा सस्तन आहे. ठीक आहे, वटवाघूळ हा काय आहे? सस्तन प्राणी आहे आणि त्यामुळे वटवाघळ हा जो पर्याय आहे हा पर्याय याच्यापासून वेगळा आहे मित्रांनो. हा पर्याय या गटामध्ये बसत नाही. याच्यानंतर याच्या पुढचे पर्याय पाहूयात. मूळ, फांदी, फळ आणि तृण. आता बघा, मूळ आहे, फांदी आहे, फळ आहे. आता हे सर्व जर बघितले तर हे काय आहेत? तर झाडाचे अवयव आहेत. ठीक आहे, झाडाचे अवयव आहेत. पण तृण म्हणजे काय रे? तर तृण याचा अर्थ गवत. ठीक आहे, हा मात्र झाडाचा अवयव नाही, हा झाडाचा अवयव झाडाचा अवयव नाही, म्हणून या ठिकाणी तृण हा जो पर्याय आहे हा कसा असणार आहे? वेगळा असणार आहे. याच्या पुढील पर्याय आपण या ठिकाणी पाहूयात. डमरू, टाळ, हलगी, मृदंग. आता या ठिकाणी बघा डमरू आहे, टाळ आहे, हलगी आहे आणि मृदंग आहे. आणि याच्यामधील डमरू हे काय आहे तर हे चामड्यापासून बनवलेलं वाद्य आहे, त्याला आपण चर्मवाद्य म्हणतो बघा, चर्मवाद्य. तसंच या ठिकाणी हलगी हे सुद्धा चामड्यापासून बनवलेली आहे, म्हणून याला सुद्धा आपण चर्मवाद्य म्हणूयात. त्यानंतर मृदंग हे सुद्धा एक चर्मवाद्य आहे, चर्मवाद्य आहे. मात्र टाळ जो आहे हे टाळ मात्र चर्मवाद्य नाही आणि म्हणून दिलेल्या पर्यायामध्ये टाळ हा पर्याय वेगळा आहे. याच्यानंतर याच्या पुढील पर्याय आपण या ठिकाणी पाहूयात. सिंह, अस्वल, वाघ आणि जिराफ. बघा सिंह, अस्वल, वाघ आणि जिराफ. आता सिंह, अस्वल, वाघ आणि जिराफ हे सर्व प्राणी कुठे राहतात रे? हे सर्व प्राणी जंगलामध्ये राहतात मित्रांनो. परंतु सिंह आहे, सिंह काय खातो रे? तर सिंह हा मांसाहारी आहे. सिंह काय आहे? मांसाहारी आहे. ठीक आहे, मांसाहारी. अस्वल सुद्धा मांसाहारी आहे मित्रांनो. वाघ सुद्धा मांसाहारी आहे. मात्र जिराफ हा एकमेव प्राणी दिलेल्या पर्यायामधील हा काय खातो तर हा गवत खातो. काय खातो? गवत खातो, म्हणून हा शाकाहारी प्राणी आहे. बघा हा काय आहे तर हा शाकाहारी प्राणी आहे, शाकाहारी प्राणी आहे. आणि म्हणून दिलेल्या पर्यायामध्ये जिराफ हा पर्याय कसा आहे? हा पर्याय वेगळा आहे मित्रांनो. याच्या पुढील पर्याय आपण या ठिकाणी पाहूयात. ऊस, कापूस, तंबाखू आणि ज्वारी. आणि ज्वारी, ऊस, कापूस, तंबाखू आणि ज्वारी. तर आता यामध्ये ऊस जो आहे, ऊस हा काय आहे रे? हे एक नगदी पीक आहे. त्यानंतर कापूस, तंबाखू हे सुद्धा नगदी पीक आहेत. परंतु ज्वारी हे जे आहे हे नगदी पीक नाही, नगदी पीक नाही. आणि त्यामुळं ज्वारी हा जो पर्याय आहे हा कसा आहे? वेगळा आहे. याच्या पुढचा पर्याय बघूयात. गुरुद्वार, चर्च, धर्मशाळा, मंदिर. आता या ठिकाणी बघा गुरुद्वारा शीख धर्मीय लोकांचं जे प्रार्थना स्थळ आहे त्याला आपण काय म्हणतो? गुरुद्वारा म्हणतो. त्याच्यानंतर ख्रिश्चन लोकांचं जे प्रार्थना स्थळ आहे त्याला आपण चर्च म्हणतो आणि हिंदू लोकांचं जे प्रार्थना स्थळ आहे त्याला आपण मंदिर म्हणतो. म्हणजे गुरुद्वारा, चर्च आणि मंदिर हे सर्व काय आहेत? हे प्रार्थना स्थळे आहेत. बघा, प्रार्थना स्थळे आहेत. मात्र धर्मशाळा हे जे आहे, हे धर्मशाळा हे राहण्याचं ठिकाण आहे. हे काय आहे? हे राहण्याचं ठिकाण आहे, राहण्याचे ठिकाण आहे. आणि म्हणून या ठिकाणी धर्मशाळा हा जो पर्याय आहे हा तीन पर्यायांपेक्षा वेगळा आहे. याच्यानंतर याच्या पुढील पर्याय आपण पाहूयात. धने, जिरे, मोहरी, अंजीर. बघा, धने, जिरे, मोहरी आणि अंजीर. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो तर धने झाले, त्याच्यानंतर जिरे झाले आणि मोहरी, ह्या काय आहेत रे? हे कसल्या वस्तू आहेत? तर या तीनही मसाल्याच्या वस्तू आहेत. बघा, काय आहेत? मसाल्याच्या वस्तू आहेत. ठीक आहे, किंवा मसाला आहे. परंतु अंजीर हे मसाला पदार्थ नाही, अंजीर हा मसाल्याचा पदार्थ नाही आणि म्हणून या ठिकाणी अंजीर हा पर्याय काय आहे? तर हा पर्याय या ठिकाणी वेगळा आहे. याच्यानंतर याच्या पुढील पर्याय आपण या ठिकाणी बघूयात. तर नायट्रोजन, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि आयोडीन. तर या ठिकाणी आपण बघितलं की वातावरणामध्ये अनेक प्रकारचे काय आहेत? वायू पदार्थ आहेत. मग त्याच्यामध्ये बघा नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे आणि हायड्रोजन आहे. हे तिन्ही काय आहेत? हे तिन्ही वायुरूप पदार्थ आहेत. मात्र आयोडीन जे आहे हा वायुरूप पदार्थ नाही, म्हणून या ठिकाणचा पर्याय क्रमांक 4 जो आहे आयोडीन हा पर्याय याच्यापेक्षा कसा आहे? वेगळा आहे मित्रांनो.